आज रोजी महामानव जय भीम भूमी या मकरंदपूर भूमीमध्ये जे काही अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त व जे काही टिळक साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त व जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मराठा समाज व इतर समाज बांधव यांच्या माध्यमातून जे काही शालेय विविध पेन, रबड, विविध साहित्याचं वाटप आज सर्व विद्यार्थ्यांना करण्यात आलेलं आहे व वृक्षारोपण सुद्धा सर्व विद्यार्थ्यांना जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आलेलं आहे. पूर्ण शिक्षक वर्ग व विद्यार्थ्यांचे त्यांनी जय भीम भूमीमध्ये येऊन या वृक्षांचा व साहित्याचा घेतले, याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आता प्रास्ताविक मॅडम करतील.
असा वीर हा अवतरला, तसा वैरीच थर थरला, वचनाची राखतो.
या शाळेतील विद्यार्थ्यांना आपल्या व्यवस्थापन समितीचे सदस्य बापू गवळी तसेच सादिक सय्यद तसेच सरपंच शेख साहेब तसेच नागरिक यांच्या संयुक्त प्रयत्नाने विद्यार्थ्यासाठी जे शैक्षणिक साहित्य मिळवून दिलं आणि माननीय जरांगे पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करण्यासाठी जे वृक्ष विद्यार्थ्यांना दिले, त्याचा परिपूर्ण असा उपयोग विद्यार्थी घेतील अशी मी त्यांच्या वतीने ग्वाही देतो आणि खूप खूप आभार मानतो.